ऐकलं का?
सांग मला कोणते कोणते जोडे आहेत तर.
पहिला आहे दादा तो पायातला जोडा,
हा.
दुसरा आहे तो धोतर जोडा, आणि तिसरा असतरी पुरुषाचा जोडा रे.
हा. हरी हरी. ऐकलं का दादा? मला हात जोडा पाहिजे दादा.
तीन नंबरचा
तीन नंबरचा अस्तोरी पुरुषाचा.
ऐकलं का गड्या?
हा.
उगीच्या प्रपंचाच्या नादी लागू नको, हा प्रपंच फार अवघड आहे.
का बरं? प्रपंच दुःख मुळ.
चौकडे विंगड, विश्रांती नाही कोठे,
हा. रात्रंदिन तळमळ.
तू याच्या नादी लागू नको.
का बरं?
होय खलास झाले
ते मी मापायत कशी.
असं काय?
हो.
मग काय हरकत नाही बा.
लागत ना काही बी.
बर बर, आणा मागे लागते बा, दुसरं काही नाही.
हा. ते मी पाहतो काय आता.
म्हणून ऐकलं का?
हो.
ऐकलं का देवा मार्तंडा हो मार्तंडा,
काय म्हणता देवा?
मी यावर्षी काही कुठे हिंडलो नाही, काही फिरलो नाही, काही मुलगी लक्षात नाही.
मग हा.
तुम्ही असं करा, पुढच्या वर्षी या.
हो. ऐकले का दादा? हो. सहा महिने मले याले झाले आणि सहा महिने आता जायला लागतील.
हा, म्हणजे
सहजासहजी एक वर्ष असाच जाईल.
मग
मग आता कडलं करू असा
आता मी काही कुठे हिंडलो नाही, काही फिरलो नाही, काही मुलगी लक्षात नाही,
घ्या ना लक्षात.
म्हणून माझ्यानं काही जमणार बा नाही बा.
पा
म्हणून म्हणून असे शब्द ऐकले त्या भैरवनाथाच्या पत्नीनं.
त्या जोगेश्वरीनं
ते जोगेश्वरी माऊली काय म्हणते हो?
काय म्हणते हो?
ऐकलं का देवा हो देवा, इथल्या लांबून तुमच्या भेटीसाठी मार्तंड देव आले.
हा. दरकोस दर मजल.
लग्न करण्याची इच्छा झाली, मग तुमच्या ज्याने मुलगी पावल्या जात नाही, मग कोणाच्या मुलगी पावल्या जाईल?
मग आता हा.
म्हणून मी सांगू काय? कारण की आता बायाच फार हुशार आहात.
तसं तर बाईनं माणसाच्या मनात बोलूच नाही, पण आता सांग.
हा, पण आता वेळ आली सांगून देतो, तसं बोलू तर नाही लागलं तर.
हा. हा.
ऐकलं का?
हो.
नवशा नगरामध्ये जा म्हणे,
हा.
त्या ठिकाणी तुमचा संबंध परवडेल.
हा. हा. हा.
म्हणून त्या नवशा नगरामध्ये कसे जातात हो?
हो. कसे जातात हो?
बोलली भैरवाची अस्तोरी, बोलली भैरवाची अस्तोरी, पात्या
वनभरी जन्मली
माझ्या सुंदरीची,
च्या वाण्याघरी जन्मली मासा सुंदरीची कन्या पाहिजे. कन्या पाहिजे भवान्याची खंडोबाची मासा बाई रे. कोण्या वाण्याची खंडोबाची मासा बाई रे. मासाबाई कोण्या वाण्याची रामा रे रामा.
बोलली त्या भैरवाची अस्तुरी.
ती माता जोगेश्वरी.
पाहो म्हणते.